Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. पत्रकार हनुमंत घोदेसह अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे येथे उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय डॉक्टर संतोष गायकवाड साहेब यांचा निरोप समारंभ उत्साहात संपन्न झाला. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणे, दक्षिण पोलीस ठाणे व वळसंग पोलीस ठाणेच्या संयुक्त विद्यमाने हा निरोप समारंभ ठेवण्यात आला होता. अक्कलकोट उत्तर पोलीस ठाणेकडून पोलीस निरीक्षक कुलकर्णी साहेब, पोलीस निरीक्षक प्रदीप काळे साहेब व सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल भोसले साहेब यांनी शाल फेटा व पूर्ण आहेर देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी संतोष पराणे, अविनाश मंडीखांबे, प्रवीण घाटगे, मतीन पटेल, प्राध्यापक प्रकाश सुरवसे सर यांनी सत्कार केला. यावेळी सर्व पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. प्रतिनिधी गणेश भालेराव.
म्हणजे असे निर्णय होणार तर मस्त दक्षिण मध्ये एकदम हे होणार आहे. त्यामुळे आता आमच्या कंट्रोलमध्ये आला असं दक्षिण म्हणायला हरकत नाही. आमच्या भोसले साहेबांसोबत बोल.
हो, सगळे थांबा, पुढे थांबा सर. पाठीमागे एक मिनिट साहेब, थोडं पाठीमागे या. शिंदे साहेब जावा तुम्ही, जा. शिंदे साहेब उभा राहा तुम्ही, इकडं ना मोबाईल केले का? अरे हळूहळू पाठीमागे पाठीमागे घ्या, सगळे येतात, पाठीमागे घ्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.